राजा शिवछत्रपतींना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन शिवसेनेचं आराध्य दैवत गुरुवर्य आनंद दिघे साहेबांना च्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या ह्या वाड्याच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि ह्या परिसरातील लाडकं नेतृत्व आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, त्यासोबत पालघर जिल्ह्याचं निरीक्षक म्हणून ज्यांना दिलेलं आहे आणि ते निरीक्षक आल्यापासनं खरोखर त्यांनी तळागाळात जाऊन माहिती घेऊन संघटना बांधणीचं आणि संघटनेतल्या उणीवा जाणून घेऊन जे काम सुरू केलेलं आहे ते खरंच त्यांचं आपण जितकं आदर्श घ्यावा तितकं कमी असे पांडुरंग पाटील साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब, माझे सहकारी मित्र जिल्हाप्रमुख दिरडे साहेब, आमचे जुने मित्र आणि जुने मार्गदर्शक शरद पाटील साहेब, शहापूरचे तालुका प्रमुख, तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि नवनिर्वाचित तालुका प्रमुख निलेश पाटील व सर्व शिवसेना पदाधिकारी, सगळ्यांचं बोलणं झालेलं. आता शरद पाटील साहेबांनी जे मार्गदर्शन आपल्याला केलंय की खरंच म्हणत निलेश तू घेण्यासारखं आहे. कटू सत्य बोलणं हे खूप आवश्यक असतं आणि संघटनेत तरी आपण कटू सत्य बोलावं, कारण आपल्या संघटनेत ही आपली एक संघटना आहे, हे आपला एक परिवार आहे आणि आपल्या परिवाराच्या कार्यकर्त्यांशी आपण बोलत असताना त्यांना त्यांच्या उणीवाही दाखवून दिल्या पाहिजेत आणि त्यांचं प्रशंसाही केली पाहिजे. निलेशचं तालुका प्रमुख पद आलेलं आहे. निलेश, तुला तीन तीन जिल्हा प्रमुख सांभाळायचे आहेत आणि तीन विधानसभांचं काम तुला वेगवेगळ्या पद्धतीने करायचं आहे. एकीकडे विक्रमगड विधानसभा आहे, एकीकडे शहापूर आहे, एकीकडे भिवंडी ग्रामीण आहे. मला खात्री आहे जे तुझं काम मी पाहिलेलं आहे तू नक्कीच या गोष्टींना न्याय देशील. परंतु शरद पाटील साहेबांनी जसं सांगितलं की खरोखर निष्ठावंत शिवसैनिक जो शिवसेनेचं संघटनेचं प्रामाणिक काम करतो अशा लोकांना घेऊन तुला काम करायचं आहे. मी शरद पाटील साहेब आम्ही होतो, आपली अशीच मला वाटतं जव्हारला बैठक होती आणि तेव्हा आपल्याला हेच प्रश्न होते. मी तिथे अगदी तावातावाने सांगून टाकलं की आठ दिवसात आम्ही वाड्याचा जो परिसर आहे आमचा तो पूर्ण बूथ प्रमुख देऊन आम्ही ती बांधणी करून देऊ. परंतु दुसऱ्या दिवसापासून तर आजपर्यंत ज्या तालुका प्रमुखांना मी आता त्याची उणीव काढत नाही, पण त्यांनी आजपर्यंत साहेब पाटील साहेब त्यांनी संपर्क साधला नाही आणि केलेले फोन कधी रिसीव्ह केले, त्यामुळे आमच्या त्या वाड्याच्या ह्या तालुक्यातल्या बांधणीला पूर्ण ब्रेक लागला.
पण माझी खात्री आहे की तू आता जास्तीत जास्त वेळ देऊन तिथले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते नेमण्याचं काम करशील, कारण तिथे उपतालुका प्रमुखपासून विधानसभेच्या एखाद्या महत्त्वाच्या पदापासून सगळीच पदं रिक्त आहेत आणि ती योग्य व्यक्ती मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आणि तोपर्यंत स्थानिक नेतृत्व मान्य करत नाही तोपर्यंत देणं योग्य नव्हतं, म्हणून आपण ते थांबवून ठेवलेलं आहे. मग मी एवढंच म्हणेन की तिन्ही जरी जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख तुझ्या ह्याच्यात असले तरी पालघर हा ता जिल्हा आपला आहे आणि पालघर जिल्ह्यात जेव्हा काम करायचं करताना तुम्हाला वाड्याला वाड्याच्या तालुक्याला पालघर जिल्ह्यात यावं लागतं. ठाणे जिल्ह्यात आदरणीय प्रकाश पाटील साहेब, पांडुरंग पाटील साहेब आमदार आहेतच, परंतु मी तुम्हाला एवढा शब्द देतो की पालघर जिल्ह्यात काम करताना तुम्ही तालुका प्रमुख पासून तर तुमच्या पदाधिकाऱ्यापर्यंत तुम्हाला जिथे जिथे मदत लागेल, जिथे जिथे गरज लागेल, कलेक्टर पासून तर तलाठ्यापर्यंत आणि एस पी पासून तर पी I पर्यंत मी नक्की अर्ध्या रात्री सुद्धा तुमच्यासाठी उभा असेन. मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून मी तुम्हाला कधीच मागे सोडणार नाही. आणि निलेश आहेच, निलेश मला तुला जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल पालघर जिल्ह्यात कुठेही तेव्हा मी तुझ्याबरोबर कायम उभा राहीन. आपण सर्वांना एवढंच सांगतो की उशीर झालेला आहे, मार्गदर्शक अजून मार्गदर्शन करणार आहात. पाटील साहेबांचं ह्या वाड्या ता वाड्या तालुक्यात आणि ह्या भिवंडी ग्रामीणमधलं काम जे आम्ही पाहिलेलं आहे, पाटील साहेब आपण सांगण्याची गरज नाही, पण इथला जो प्रत्येक कार्यकर्ता आहे, तळागाळातला कार्यकर्ता, जेव्हा आम्ही भेटतो बोलतो तेव्हा तो तुमचं इतकं आदराने नाव घेतो. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत तुमचा एक आदर आहे आणि आम्ही जरी जिल्हाप्रमुख असलो तरी आम्हीही तुमचे सहकारी कार्यकर्तेच आहोत असं समजून आपण नेहमी आम्हाला मार्गदर्शन करावं. या जिथे जिथे वाटेल तुम्हाला तिथे तिथे नक्की हक्काने वसंत असं असं करायला पाहिजे, तिथे असे असे बदल करायला पाहिजे, असं आपण मार्गदर्शन करालच. आणि पांडुरंग पाटील साहेब तर मला नेहमीच मार्गदर्शन करतात. आमचा आता संपर्क जेव्हापासून आलाय तर जिथे जिथे सांगतो तिथे तिथे आमचं अगदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळं करतोय. तुम्हालाही तेवढंच सांगतो की एक आपलं कुटुंब आहे, या कुटुंबात प्रत्येक कार्यकर्ता हा आपला आहे. जोपर्यंत तो कार्यकर्ता जर चांगला काम करत असेल तो कुठल्याही गटाचा असो, तो गट तट आपण मानायचा नाही. आज मी व्यासपीठावर आम्ही सांगतो की आमचं मध्ये बोलणं झालं, आमदार साहेब मला वर्षावर आम्ही भेटलो आणि सांगितलं की आपल्याला असं असं निर्णय घ्यायचा, पाटील साहेबांनी असं असं सांगितलंय. एका मिनिटात आम्ही पाटील साहेबांचं चर्चा झाली, पाटील साहेब पण म्हणाले आणि एका मिनिटात आम्ही सांगितलं साहेब हे करूनच टाकूया आणि लवकरात लवकर करूया. म्हणून एकमेकाचं जे आपलं बाउंडिंग आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून तर जिल्हा प्रमुखांपर्यंत आणि नेत्यांपर्यंत ते आपलं एक बाउंडिंग असलं पाहिजे आणि एकमेकाला सहकार्य करण्याची भावना आपली असली पाहिजे. आपण सगळेच कार्यकर्त्यांपासून आम्ही सगळेच आपण एकत्र काम करूया. काही गोष्टी निलेशने सांगितल्या की आपल्याला खूप अजून मेहनत करायची आहे संघटना बांधणीसाठी, आणि संघटना संघटना बांधणीसाठी मेहनत करत असताना आपल्याला आता एकच लक्षात घ्या की बाकीचे विषय संपलेले, शिवसेना कोणाची काय, कोण शिव, किती शिवसेना, शिवसेना फक्त आज एक, एकच आहे. आजच पत्रकार परिषद होती पालघरला, शिवसेना भाजपच्या आपली जिल्ह्याचा मेळावा आहे. मी आजच तुम्हाला कार्यकर्त्यांना सांगतो की आपला जिल्हा जिल्ह्याचा सर्व मित्रपक्षांचा मेळावा रविवारी चार वाजता वाजपेयी ग्राउंड म्हणून आहे देवीशा रोडला पालघरच्या, तिथे आपला मेळावा आहे. आपण सगळ्यांनी तिथे यायचं आहे, जास्त संख्येने यायचं आहे. पत्रकार आज प्रश्न विचारत होते पत्रकार परिषदेत मी की बाबा ह्या उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, मी त्यांना थांबवलं आणि त्यांना सांगितलं काल हा प्रश्न मिटलेला आहे. आता शिवसेना फक्त शिवसेना आहे आणि शिवसेनेच्या व्यतिरिक्त कुठला गट असेल तर तो वेगळा गट असेल, त्या तो आता गट किंवा ह्यांची संघटना किंवा त्यांची शिवसेना नाही आहे. शिवसेना हा एकच पक्ष आहे. त्यामुळे मी सगळ्यांना तुम्हाला सांगतो की तुम्ही ग्रामीण भागात जाताना, तुम्ही स्थानिक पातळीवर काम करताना, गाव पातळीवर काम करताना आता शिवसैनिकांना एकच सांगा की शिवसैनिक म्हणून तुम्हाला जगायचं आहे. आज आपण गेली कित्येक वर्ष काम करतो एक शिवसैनिक म्हणून, ही शिवसेना आपल्याला मिळालेली आहे. जे जुने शिवसेना शिवसैनिक आहेत त्यांना एवढं समजावून सांगा की तुम्ही शिवसैनिक म्हणून जन्माला आलात आणि शिवसैनिक मरण्याची तुमची इच्छा आहे, ही माझ्यापासून तर सगळ्यांचीच आमची इच्छा आहे की शिवसैनिक म्हणून आम्ही असलो पाहिजे, आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही शिवसैनिक म्हणूनच निघालो पाहिजे. तर त्या सगळ्या शिवसैनिकांना आव्हान करा की शिवसैनिक म्हणून तुम्हाला जगायचं आहे, शिवसैनिक म्हणून मरायचं आहे, म्हणून आपण शिवसेनेत एकत्र काम करू, त्यांनाही आपल्यासोबत घ्या आणि आपण सगळे एकत्र काम करण्यासाठी, आपली संघटना मजबूत करण्यासाठी, सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध होऊ. जास्त वेळ घेत नाही, उशीर झालेला आहे. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, व्यासपीठावर सर्वांचे आभार मानतो, निलेश निलेशला पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.